पुण्याला मुसळधार पावसानं झोडपलंय. लोहगाव परिसरातले प्रमुख रस्ते जलमय झालेत आणि मुख्य रस्त्यावर पाणी साचल्यानं वाहतूक देखील ठप्प झाली. नैसर्गिक नाला बुजवल्यानं पाणी तुंबल्याचा आरोप इथले नागरिक करतायत. महत्त्वाची बातमी आहे पुण्यामधून पावसासंदर्भातली. पुण्यामध्ये आजही मुसळधार पाऊस आहे आणि लोहगावमध्ये विशेषतः मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलंय. नागरिकांना अशा साचलेल्या पाण्यातून वाट काढताना अक्षरशः कसरत करावी लागतीये. प्रमुख रस्ते जलमय झालेत, मुख्य रस्त्यावर पाणी साचले, त्यामुळे वाहतूक अनेक ठिकाणी ठप्प झाल्याचं चित्र आहे. तर लोहगावमधला नैसर्गिक नाला बुजवलाय आणि त्यामुळे अशा प्रकारे पाणी तुंबत असल्याचा आरोप इथल्या नागरिकांनी केलाय. अक्षरशः गुडघाभर पाणी अनेक ठिकाणी साचल्याचं हे चित्र निर्माण झालंय. मोठी वाहनं सुद्धा यामधून रस्ता काढताना त्यांना कसरत करावी लागते. लोहगाव भागातली ही दृश्य आहेत. पुण्यामध्ये जोरदार पाऊस झालाय आणि त्यानंतर साचलेले पाण्याची ही दृश्य. नैसर्गिक नाला बुजवला त्यामुळे इथे पाणी तुंबल्याचा आरोप नागरिक करतायत.